सकाळी सकाळी छान मिष्टूला तयारी करून जायचं होतं अंगणवाडीमध्ये. तर संपूर्ण जे काही मुलं आहेत छोटे छोटे त्यांना जायचं होतं, तर त्यांचं आज तिकडे वजन उंची वगैरे मोजत होते. तर मिष्टीने तयारी वगैरे छान करून घेतलेली आहे आणि मला इकडे भाजीची तयारी करून घ्यायची होती, तर तयारीसुद्धा करून घेतलेली आहे. नंतर साक्षी बनवत होते छान असा नाश्ता. तर बघू शकताय नाश्ता वगैरे करून घेतला आणि मिष्टू वगैरे नाश्ता वगैरे करून ते अंगणवाडीमध्ये गेले. आणि बघू शकताय साईडची मुलगी आहे, तर ते दवाखान्यामध्ये जे काही वस्तू लागतात त्यासाठी आली होती. तर बघू शकताय तुम्ही इकडे अंगणवाडीमध्ये प्रशिक्षण देत होते, तर त्यासाठी संपूर्ण जे काही छोटे छोटे मुलं आहे तिथे उपस्थित होते. तर बघू शकताय अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका इकडे खूप जास्त छान पद्धतीने त्यांना माहिती देत होत्या. तर बघू शकताय आशा सेविका माझी आईच आहे. तर बघू शकताय खूप छान पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं. तर कशा पद्धतीने आपण हात वगैरे स्वच्छ धुतलं पाहिजे आणि आता जेणेकरून पावसाळा लागणार आहे तर कोण कोणालाही कोणत्या प्रकारे कोणती इज आजार वगैरे ना हो यासाठी सांगत आहे. तर बघू शकताय आज संपूर्ण कामं वगैरे झाले होते. तर बघू शकताय पूजा वगैरे संपूर्ण आटोपलेली आहे. तर बघू शकताय आज खूप सुंदर असा दिवस होता. तिकडे मी देवपूजा वगैरे उरकून घेतलेली आहे. नंतर मग थेट लवकरात लवकर स्वयंपाक वगैरे करायला लागले, कारण नैवेद्य वगैरे द्यायचं होतं. तर बघू शकताय तुम्ही आज होते चतुर्थी आणि चतुर्थीसाठी संपूर्ण तयारी वगैरे करून घेतलेली आहे. आणि मिष्टू आणि पाखी तिची फ्रेंड संप खेळत होत्या आणि नंतर जायचं होतं मला मंदिरामध्ये. तर बघू शकताय हा आहे मंदिरात जाण्याचा रस्ता आणि खूप छान असे मंदिर बांधलेलं आहे. आणि बा मंदिराचे जे काही बांधकाम दिसतंय तुम्हाला ते नवीनच झालेलं आहे. आणि तुम्हाला शेंद्री कलरचे जे मंदिर दिसत असेल तर ते आहे हनुमानाचं मंदिर आहे आणि हनुमानासारखंच थेट कलर केलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही. नंतर सर्वप्रथम आम्ही आलो आहो शिवमंदिरामध्ये. तर बघू शकताय खूप छान मी आणि साक्षी माझी फ्रेंड आलेली होती. तर बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असे शांतमय सुखमय असं वातावरण वाटतं त्या मंदिरामध्ये. आणि बघू शकताय गर्दीसुद्धा वरती आहे. तर काय असतं ना, शिवशंकरजी हे नेहमी थंड ठिकाणामध्ये राहतात म्हणून त्यांच्या तिथे ठिकाणी पिंडीवरती गळती लावलेली असतात. आणि बघू शकताय तुम्ही आता मी आलेले आहे मंदिरामध्ये. तर बघू शकता हे आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आणि साईडलाच आहे खूप सुंदर असं बांधकाम केलेलं आहे, आत्ताच नवीन झालेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही कोणीही जर विठ्ठल रुक्माईची जर दर्शन वगैरे नसेल झाले तुमचे तर तुम्ही गेले नसेल कधी तर तुम्ही सुद्धा थेट इथे दर्शन करू शकताय. कारण मूर्ती दिसत आहे तुम्हाला ते पंढरपूरहूनच आणलेली आहे आणि त्याची छान पूजाविधी केलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर त्यांचं रूप आहे. आणि बघू शकता बघता क्षणी मुक्त होऊन जातं. तर बघू शकताय खूप छान आणि खूप सुंदर असं वातावरण त्या भगवंताच्या चरणासमोर आहे. तर बघू शकताय तुम्ही, त्यांना बघता क्षणी असं वाटतं की आपल्याला खूप जास्त रिलॅक्स वाटतं, आपले जे काही टेन्शन आहे संपूर्ण रिलॅक्स होऊन जातं आणि त्यांना बघता क्षणी संपूर्ण रिलॅक्स वाटतं, आपल्याला मनाला शांतता वाटतं. तर म्हणून तुम्हाला सांगते, कधी तुम्ही वन पंढरपूरला जाऊन दर्शन वगैरे नसन केलं दर्शन करू शकता. आणि बघू शकताय साईडला छान असे आपल्या हनुमानजीचं मंदिरसुद्धा आहे. तर बघू शकताय तुम्ही जशा पद्धतीने हनुमानजीचं सुद्धा मंदिर केलेलं आहे. आणि आज होता शनिवार, त्यांचा खास दिवससुद्धा आहे आणि तुम्ही दर्शनसुद्धा करून घ्या. तर खूप सुंदर असं मंदिर आहे आणि शांत वातावरण वाटतं. तर नंतर मी आलेले आहे घरी. तर बघू शकताय खूप जास्त शांत वातावरण वाटतंय तुम्हाला. तर का असं वाटत आहे तुम्हाला? कारण जे शेतकरी वर्ग आहे संपूर्ण शेतामध्ये गेलेले आहे आणि खूप जास्त शांतमय वातावरण आहे. तर बघू शकता आता थोडा वेळ झालेला आहे, जास्त तीन चार वाजलेले होते. तर बघू शकता तिकडे साईडला ट्रॅक्टर वगैरे दिसत आहे. तर काम वगैरे झाल्यानंतर हे आणलेलं आहे. आणि मग नंतर गेले बाग बगीच्यामध्ये, तर खूप सुंदर असं वातावरण होतं तिथे आणि खूप जास्त असे ऊनसुद्धा होते. तर जे काही आपले शेतकरी वर्ग आहे त्यांची आस फक्त आणि फक्त आकाशाकडे आहे. का बरं? तर कारण पाणी येण्याची शक्यता नाही आहे, काहीच नाही आहे. जर सर्वांनी पेरणी वगैरे चालू आहे आता, तर जिकडे तिकडे सर्वांना टेन्शन येत आहे. तर बघू शकताय तुम्ही पाणी येण्याची बिलकुल बी काही शक्यता दिसत नाही आहे आणि पाणी आलेलं नाही आहे. तर बघू शकता अशा उन्हामध्ये अशा छान हिरव्यागार थंडगार हवेमध्ये छान वाटतं. तर बघू शकता इकडे थोडं आलेले होते. तर बघू शकताय तुम्ही खूप थंडगार असं शांतमय वातावरण वाटत आहे. तर मी आणि साक्षी आले होते. तर बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असं वातावरण होतं. इकडे तिकडे घर चालू आहे ते बांधलं, तर चाचाचं घर आहे माझ्या. बघू शकताय तुम्ही किती छान असं प्लांटेशन झालेलं आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.